नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम द्रोणे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोच. पण त्याचबरोबर मित्रांनो, परळीत जी घटना घडली त्या घटनेचं तर मी आधी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, संतोष देशमुख सरपंच यांच्या अजून आरोपी समोर येत आहेत, अजून त्यांच्या खुनाचे नीट आरोपी सापडले नाही. काय चालू आहे काय नाही. त्याचबरोबर अभिमन्यू क्षीरसागर सरपंच यांच्या घटनेचा सुद्धा का आपण अभ्यास केला तर बघितलं का, नेमका घातपात म्हणावा की अपघात म्हणावा हेच कळत नाही. राखेच्या डंपरने त्यांना उडवलं, अटकेची मागणी केलेली आहे, ठीक आहे. पण मला एक कळना, सरपंच सध्या का मरत आहेत? सरपंचांचीच का हत्या होते? ह्याच्या मागं नेमकं काय षडयंत्र चालू आहे, काय चालू आहे? राजकारणी कुठे गेलेत बीडचे? का ते फक्त राजकारण म्हणायला राजकारण करतायत? जनतेचं काय पडलंय का नाही? आज जर सरपंच सारख्यांचा जर खून होत असेल तर त्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कोणी नाही. बीडमध्ये खुलेआम जर मोकळ्यापणाने गुंडशाही चालू असेल तर त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतोय. आज अभिमन्यू क्षीरसागर यांच्यासारखी घटना घडली, संतोष देशमुख यांना अजून न्याय मिळाला नाही. या दोन्ही सरपंचांच्या घराच्या कुटुंबाची काय परिस्थिती आहे? आज राजकारणी जर सुरक्षित नसेल तर आम जनतेचं काय? आज घरांची राख रांगोळी चालू आहे. मग आता अभिमन्यू यांच्या सरांचे आपल्याला एक प्रश्न पडतो, अपघात म्हणायचा का घातपात म्हणायचं का काय म्हणायचं? याच्या मागं कोणी याच्या मागं? पोलीस प्रशासनाला मी विनंती करतोय, कठोरात कठोर यांना शासन व्हायलाच पाहिजे, नाहीतर लोकशाही संपून हुकुमशाही यायला लई टाईम लागायचा नाही. आज काय चालू आहे? संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. सगळे राजकारणी तिथं जात आहेत, भेटतायत, गाठी घेत आहेत, ठीक आहे. भेटून आणि गाठी घेऊन प्रश्न सुटणार आहे का? तुम्ही त्यांच्या कुटुंबाला न्याय देणार आहात का? का त्यांचा अंत्यपात आहे? माझी सर्व राजकारण्यांना एक विनंती करतोय, आज दोन्ही कुटुंबाला तुम्ही न्याय दिला पाहिजे. आणि इथून पुढं जे कोणी असं कृत्य करत असेल त्या आरोपींना सुद्धा जसं सरपंचांचा खून झालाय किंवा घातपात झालाय तसाच त्यांचा सुद्धा जे आरोपी आहेत ना त्यांचा सुद्धा घातपात व्हायला पाहिजे, खून व्हायला पाहिजे. आज संतोष देशमुख साहेबांना मारलंय, आपण बघत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून समोर येत आहेत, तर आपण सुद्धा त्या आरोपींना तशीच शिक्षा द्यायला पाहिजे, रस्त्यावर मारलं पाहिजे. कारण इथून पुढं जर लोकशाही संपली, हुकुमशाही आली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला न्याय अधिकार याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं मी तर या बीडसारख्या शहराचा तर जाहीर निषेधच करतोय, पण माझी तर दोन्ही सरकारला विनंती आहे, दोन्ही कुटुंबाला तुम्ही लवकरात लवकर न्याय द्यावा, त्यांना न्याय दिलाच पाहिजे. कारण तुम्ही जर न्याय नाही दिला तर आता समाज सगळा रस्त्यावर उतरेल आणि मग समाज जर रस्त्यावर उतरला तर मग तुम्हाला न्याय द्यायची गरज पडायची नाही. मग समाज सगळ्यांचा न्याय देईल. फक्त मला एक सगळ्यांना सांगायचं, याच्यात कोणी राजकारण आणू नका. अभिमन्यू क्षीरसागर असेल, संतोष देशमुख सर असतील, यांना भावपूर्ण श्रद्धांजली तर वाटतोच, पण त्यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्या आणि या गुंडांना लवकरात लवकर कडक शिक्षा व्हायला पाहिजे, एवढं तुम्हाला सर्वांना सांगतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, पटलं तर सबस्क्राईब करा. कारण आज आपण म्हणतो ना, अशी वेळ आपल्या शत्रूवर सुद्धा यायला नको आहे. आणि आज जर गावगाडा चालवायचा म्हणलं तर सरपंच महत्त्वाचा असतो आणि आज सरपंचांचेच बळी जात असेल तर गावगाडा, तालुका कसा सुरक्षित राहणार याचा खूप महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. तर याच्या कृपया लक्ष घाला, सरकारला विनंती करतो.